खतरे में पड़ी आजादी, जब तक ते सांस लढे वो, जब तक ते सांस लढे वो, अपनी लाश बिछा दी. क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, वो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ऐ मेरे वतन के जरा हाथ में भर लो पानी, वो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद.
भारत माता की जय.
तुम खूब लगाओ नारा, ये शुभ दिन है हम सबका, तो लहरा दो तिरंगा प्यारा. सगळे लोक त्याच्या त्या अ, दादांच्या साथ आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, पण मुलीसाठी एका बाजूला अभिमान आहे आणि एका बाजूला.
सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. है भारत वो जहाँ ऋषि मुनि जपते हरि नाम की माला. हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम. जहाँ हर मोहन एक बालक है और राधा एक एक बाला, राधा एक एक बाला. जहाँ सूरज सबसे आकर डाले अपना डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, भारत देश है मेरा.
दुःखाची बरोबरच अभिमानाची बाब आहे, कारण असं मरण हे कोणाच्या भाग्यात नसतं.
साठी शहीद झालेले आहेत. विशेष म्हणजे स्वप्नील भाऊंनी यापूर्वी स्थिर कायमची नोकरी केली होती, पण देशसेवेचं व्रत स्वीकारून त्यांनी ती नोकरी सोडली आणि पूर्ण
झाला पाहिजे आणि आपल्या स्वप्नील सोनवणेंचा अंतिम संस्कार अतिशय थाटात सोहळ्यात झाला पाहिजे, म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी जयघोष करायचा आहे. भारत माता की वीर जवान.
जय.
कॉफिनच्या मागे चालतंय. जे रिलेटिव्ह असतील त्या सर्वांनी बाहेर निघून जायचंय. कृपया रिलेटिव्ह पण असतील सर्वांनी कॉफिनच्या शेजारी जे आहेत ते सर्वांनी बाहेर निघा. बाहेर निघून जा. नातेवाईकांव्यतिरिक्त कोणी थांबू नका. सर्वांनी बाहेर निघायचंय.
पुढे पुढे येऊ द्या, थोडं पुढे येऊ द्या.
सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्यायची. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
बाजूला व्हा. जय.
यानंतर पुढचं पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी सरपंच, पोलीस पाटील, ग्राम ग्रामसेवक आणि तलाठी या अध्यापक, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक या सर्वांनी येऊन पुष्पचक्र अर्पण.
भारत माता की जय.
त्यांनी जायचंय.
यानंतर गुढे गावाचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक आणि तलाठी या सर्वांनी.
घर में लगाना है, ठीक है ना? और इसको ऐसी जगह रखना जहाँ एकदम शुद्धता रहे। बट ऐसे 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 बक्से में भी रखो ना, सही बक्से में रखना है। ये बहुत सामान्य चीज है आपके।
भारत माता की.
बहुजन यांना विनंती आहे, ते पार्थिवसाठी वरती ठेवायचं आहे, पार्थिवला हात लावायचा आहे.
दादा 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 बाजूला व्हा, दादा. हो बाजूला व्हा. अरे भाऊ बस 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 बस.
स्वर्गीय स्वप्नील सोनवणे स्वप्नील सोनवणे यांचं अर्पण होईल. त्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी अख्याचा बरोबर भगवद्गीतेचा या ठिकाणी श्लोक होईल. त्यानंतर आपण सर्वांनी या ठिकाणी जायचंय. पाणी फिरवलं गेलं का? चला जागेवर उभं राहायचं दोन मिनिटं.
जिंकावं वा कटून मरावं हेच आम्हाला ठावं, लढून मरावं मरून जगावं हेच आम्हाला ठावं. देशापायी सारे विसरू माया ममता नाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.